मी जागर थांबवली मला महिलांमध्ये माझ्याकडून काय घडलं तर मी एक घंटा दिलगिरी व्यक्त करतो आणि या मला खूप लागलं मी मनातून बोलतो कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उभं एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणत त्याला ते त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देतात हा तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला तर ती वेगळा विषय त्यांनी प्रश्न विचारला त्यांना स्वातंत्र्य तुम्हाला स्वातंत्र्य परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचा आपल्याला ते अजिबात मान्य आणि इथून कुठं मी आजपासून सांगतो मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्यासुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही अजिबात नाही आणि ते मला सहन होणार नाही तो मग कार्यकर्ता बिना मग त्या ताई आणि तो ते बघून घेते समाजाचा हा विषय नाही मराठा समाजाचा हा विषय नाही एकदम निषेध एकदम मी तीव्र शब्दात करतो ते अवघा त्या आल्या म्हणून नाही तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघता महिलेंबद्दलचा आपल्यात काय आदर ते नाही सहन होऊ शकत अजिबात पण त्यांनी राजकारण करू नये कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं हा मनोज जरा गायरदराची उभार आहे हो कोणत्या जाती धर्माच्या असू आता कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या रडत होती माझ्या बापान घरी विकलंय म्हणून ही पठ्ठ्या बघणार आता एक कशा आठ हजार नोकऱ्याचे सरकार देत नाहीत पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं उग पक्षाच्या रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा असले प्रकार करू नये ताईंनी ताईच्या पाठी हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती असंही ताई सांगू शकली असती याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढे घातल्यात वाटतं असा अंदाज दिसतो त्यांनी संविधान असं त्यांचं म्हणणं ते कोण लिहित ना पुरं त्यांनी मग आता संविधानाचा अर्थ जसा मला त्यांनी सांगितला तसंच ता मी ताईला सांगितलं तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा दितो दितो की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात आज देतो उद्या देतो महिलावर गुन्हे दाखल केले तेव्हा ह्या ताई ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलं तिथं अंतर्वालीत आणि हे संविधान येत तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिकांत किशी महिलावर केलेल्या घ्या मागं हेही त्या ताईचं कर्तव्य नुसतं रुमाल घालून असं नाही आम्ही तुमच्या भाऊ म्हणून सोबत रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या पाचवी पक्षाचा असू द्या मोनोजारंगी खंबे पण राजकारण करू ना पण याच्यातून सगळ्यांनी घेतलं पाहिजे सोशल मीडियावर नाही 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 ती जातच नाही पाहिजे मला काहीच नाही पाहिजे जात नाही फिट नाही महिला जातच नाही बघायची हा ती वेगळ्या याची म्हणून काही बोलणार तुम्ही हे कोणी सांगितलं तुम्हाला मराठीचं पोराच नाही कोणत्याच पोरा महिलेबद्दल राज्यातली नाही कोणत्या जातीची महिला असो समर्थनच नाही करणार नाही उलट मग मग हा का ना मी त्याला काकाचा बोलत महिलांबद्दल नाही सहन करू शकत परंतु ताईने ताईची भूमिका निभावली एवढी मात्र माझ्याकडून माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून कारण महिलांकडून आम्हाला खूप अपेक्षा ताई ताईची भूमिका निभावी राजकारण त्या नावाखाली नाही आणावं कारण ते दिसतंय सरळ सरळ ताईंना मनातून दुःख आहे सोशल मीडियावर लिहिलं तर हा पट्ट्या उभा आहे आणि समाज बी उभा आहे सगळा मराठा पण रुमाल घालून येणं म्हणजे याच्यात राजकारण दिसतंय ओके थँक्यू okay,